आपण बघत आहात DPA news Marathi, शोध सत्य बातमीचा. शेती मातीचा धनी असलेल्या स्वर्गवासी कैलास नागरे यांच्या कुटुंबियांची विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते नामदार अंबादास दानवे यांनी सांत्वनपर भेट घेऊन कुटुंबियांना धीर दिला. यावेळी जिल्हा शिवसेना ठाकरे गटाकडून नागरे कुटुंबियांना 5 लाख रुपयांच्या मदतीचा हात देण्यात आला. बुलढाणा जिल्ह्यातील देऊळगाव राजा तालुक्यातील शिवनी आरमाळ या गावातील पुरस्कार प्राप्त युवा शेतकरी स्वर्गवासी कैलास अर्जुनराव नागरे यांनी दिनांक 13 मार्च 2025 रोजी होळीच्या दिवशी शासनाच्या शेतकरी विरोधी धोरणाच्या जाचाला कंटाळून आत्महत्या केली होती. खडकपूर्णा या धरणातून शेतकऱ्यांना पाणी मिळावे या मागणीसाठी त्यांनी वारंवार शासनाकडे पाठपुरावा केला, आंदोलने देखील केली, परंतु प्रशासनाला जाग आली नाही. याच जाचाला कंटाळून त्यांनी आत्महत्या केली. आज दिनांक 27 मार्च 2025 रोजी विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते नामदार अंबादास दानवे यांनी त्यांच्या कुटुंबियांची सांत्वनपर भेट घेतली, त्यांच्याशी संवाद साधला, त्यांचे सांत्वन करून धीर दिला. या प्रसंगी बुलढाणा जिल्हा शिवसेनेच्या वतीने स्वर्गवासी कैलास नागरे यांच्या कुटुंबियांना 5 लाख रुपयांची मुलांच्या शिक्षणासाठी व संगोपनासाठी आर्थिक मदतही करण्यात आली. यावेळी आमदार सिद्धार्थ खरात, संपर्क प्रमुख प्राध्यापक नरेंद्र खेडेकर, जिल्हा प्रमुख जालिंदर बुधवत, सह संपर्क प्रमुख छगन दादा महेत्रे, सौ जयश्री ताई शेळके, जिल्हा समन्वयक संदीप दादा शेळके, उपजिल्हा प्रमुख प्राध्यापक आशिष रहाटे, बद्री बोडखे, तालुका प्रमुख दादाराव खाडे, महेंद्र पाटील, मान्य जिल्हा परिषद सदस्य दिलीप वाहक, मसाजी वाहक, शेतकरी योद्धा समितीचे बालाजी सोसे यांच्यासह जिल्ह्यातील शिवसेनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच शिवनी आरमाळ या गावातील माता भगिनी, गावकरी मंडळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. DPA न्यूजसाठी प्रतिनिधी सुरेश उशे, सिंदखेड राजा.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.